लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता पूर्वी सिद्धूच्या घरी आलेली असते आणि पूर्वीला पाहून आजी प्रचंड चिडलेली असते. आजी म्हणते की तुझी हिंमत कशी काय झाली इथे यायची. त्यानंतर पूर्वी म्हणते की किती नाटकी बाई आहे ही, असं वाटतंय की ही आजी खरंच खूप नाटकी आहे आणि खरीच खतरनाक अशी ॲक्टिंग करत आहे. त्यानंतर पूर्वीसुद्धा तिची ॲक्टिंग चालू करते, कारण की हा पूर्वीचा आणि आजीचाच खतरनाक असा खेळ असतो. कारण की आजीला आता पूर्वीला या घरामध्ये आणायचं असतं, कारण की तिला पुन्हा भावनाला त्रास द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी पूर्वीची मदत आजीला लागणार आहे. त्यामुळे आजीने आणि पूर्वीने ठरवलेलं आहे की काहीही करून पूर्वीला या घरामध्ये पुन्हा आणायचं आहे. त्यामुळं पूर्वी आता घरी येते आणि सगळ्यांची माफी मागते आहे. रेणुका म्हणते की तू माझ्या सिद्धूचा जीव धोक्यामध्ये आणला होतास, त्याच्यामुळं मी हे कसं काय विसरू आणि तू इथे का आली आहेस, तर तू इथून निघून जा, तुला अजिबात या घरामध्ये जागा नाही. अधिराज म्हणतो की आता तू हे ॲक्सेप्ट कर की सिद्धू आणि भावनाचं लग्न झालेलं आहे, तुझा इथं काहीही संबंध नाही आहे, तू आता इथे अजिबात यायचं नाही. त्यानंतर पूर्वी म्हणते की मला एक संधी द्या, माझ्याकडून ही चुकी झालेली आहे. सिद्धूला मी माझा नवराच मानलेलं होतं आणि मला हे सगळं कळतं आहे पण वळायला तयार नाही आहे, तरी पण तुम्ही मला एक प्लीज मला एक संधी द्यावी, पुन्हा असं कधीच वागणार नाही, नाहीतर मी खूप एकटी पडून जाईन, मला खूप त्रास होईल ह्या सगळ्याचा. आणि मग पूर्वी रेणुकाचे पायच धरते. आता मात्र आजीचा ड्रामा पुन्हा सुरू होतो. आजी मग पूर्वीला उठवते आणि तिला म्हणते की शांत हो. त्यानंतर आजी सगळ्यांना म्हणते की आपण खरं तर पूर्वीचे गुन्हेगार आहोत, आपण पूर्वीला शब्द दिला होता की सिद्धूचं लग्न तिच्यासोबत लावून देऊ आणि आपण हा शब्द पाळलेला नाही, त्याच्यामुळं आपलीसुद्धा चूक आहे आणि मग आपण आता या चुकीचं प्रायश्चित्त म्हणून पूर्वीला माफ करूया. त्यानंतर सगळेजण घरातले म्हणतात की हां ठीक आहे, तर आपण पूर्वीला एक संधी देऊया आणि पूर्वीला माफ करून टाकतात. आता पूर्वी आणि आजी मिळून भावनाच्या आणि सिद्धूच्या आयुष्यात कोणतं खतरनाक वादळ घेऊन येणार हे पाहणं खूप रंजक ठरेल. पाहत रहा लक्ष्मी निवास.